च्या माध्यमातून हा प्रोग्राम आपण लाईव्ह बघत आहात. आपण जनतेला काय संदेश देणार आहात?
सर्वप्रथम जय भीम. ज्या ज्या वीर शहीदांनी या नामांतराच्या लढ्यासाठी शहादत दिली त्या समस्त वीर शहीदांना माझा क्रांतिकारी जय भीम, विनम्र अभिवादन. हा नामांतराचा जो अविरत लढा लढण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं जीवाचं रान केलं, घरदाराची राखरांगोळी केली, अशा सर्वांना माझं क्रांतिकारी जय भीम. हा लढा आपला या ठिकाणी संपलेला आहे. ज्याप्रमाणे आपण सांगितले की ज्या चार संस्था बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आहेत त्यामध्ये त्यापुढे जाऊन मी एक संस्था आणखी जोडू शकतो की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या युवकांना रोजगार देण्यासाठी, आम्हाला स्वाभिमानाचं जीवन देण्यासाठी महार रेजिमेंटची सुद्धा स्थापना केलेली होती आणि या महार रेजिमेंटच्या माध्यमातून आपल्या समाजाचं जीवनमान उंचावलं आणि आज आम्ही मोठ्या डौलानं, मोठ्या हिमतीनं आणि आपला समाज सुद्धा सुरक्षेची भावना, सुरक्षेचा अहसास या महार रेजिमेंटच्या माध्यमातून महसूस करतो. परंतु आज आम्ही जे या आमच्या टोपीवरती महार रेजिमेंटचा जो स्तंभ घेऊन मिरवत आहोत, ज्या आमच्या पूर्वजांचं शौर्य आहे, शौर्यांचं प्रतीक आहे आणि त्यांचं अस्तित्व, आपलं महार रेजिमेंटच्या महारांच्या शौर्याचं अस्तित्व भीमा कोरेगावच्या भीमा नदीच्या तीरावरती प्रस्थापित केलेलं आहे. परंतु आज ते धोक्यात आहे. त्याला अतिक्रमण मुक्त करण्यासाठी दादाभाऊ अभंग हे गेल्या 10 वर्षापासून सतत लढत आहेत आणि म्हणून महार रेजिमेंटचं यशसिद्धी सैनिक सेवा महासंघ हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यांना या लढ्यामध्ये अत्यंत तन्मन धनाने साथ देण्यासाठी समर्थपणे, सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि हा अतिक्रमण मुक्त झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारचा प्रण आजच्या या क्रांतीभूमीमधून महार रेजिमेंटच्या यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या समस्त सैनिकांनी घेतलेला आहे आणि आज या शहीद सैनिकांना साक्षी मानून आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की हा भीमा कोरेगाव जयस्तंभ आम्ही अतिक्रमण मुक्त करणार म्हणजे करणारच. जय भीम.
जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी का जो 23वां।